नमस्कार. आज आपल्याकडं एक अ, लंडनला जॉब केलेल्या मुलीचे वडील आलेले आहे आणि ते छ म्हणजे तसे आता छत्रपती संभाजीनगरला पस्तीस वर्षापासून स्थायिक आहे आणि नगर जिल्ह्यातील आहे. तर अ, त्यांच्या मुलीच्या संदर्भात ते माहिती सांगतील. ज्यांना असं परदेशात नोकरी करणारी, अ, परदेशात राहणारी मुलगी पाहिजे त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर. अ, मुलीचं शिक्षण काय झालं साहेब?
तिने एम टेक आणि एम बी ए केलं आहे लंडनवरून.
एम टेक आणि एम बी ए लंडनला केलं.
लंडनला केलं आणि पाच सहा वर्ष तिने नोकरी केली तिथे.
हां. पाच सहा वर्षे नोकरी पण केली.
आणि आता ती इंडियात आलेली आहे, संभाजीनगरमध्ये आहे.
आता सध्या इंडियात आलेले आहे. हां, संभाजीनगरला आहे आता.
आहे हां. आणि तिचा जन्म डिसेंबर एक्क्याण्णवचा आहे.
एक्क्याण्णवचा जन्म आहे. आता तुम्हाला आता स्थळ कसं पाहिजे?
तिला मूल तिला स्थळ तिला परदेशातलंच हवं आहे.
परदेशात नोकरी करणाराच मुलगा पाहिजे म्हणून.
यू के चालेल, अमेरिका चालेल, युरोपियन कंट्री चालतील,
European country, U K, America, Germany.
Germany चालेल.
बरं, म्हणजे परदेशात कोणत्याही देशात असेल तरी चालतो, फक्त असा परदेशात नोकरी करणारा मुलगा अ, अपेक्षित आहे.
हं.
तिलाही नोकरी करायची इच्छा आहे आणि तिनं काही दिवस यू केलाच ना यू केला नोकरी केलेली आहे.
हां, यू केला नोकरी केली.
मुलगी दिसायला सुंदर, समजदार, हायटेड, सडपातळ बांधा, असं सगळ्यांना आर्थिक स्थिती अगदी वेल सेटल आहे. आईवडिलाची एकुलती एक लाडकी कन्या आहे आणि एक भाऊ आहे. असं छोटंसं कुटुंब आहे. वेल सेटल अशी ती फॅमिली आहे आणि तिला तिच्या योग्यतेप्रमाणे स्थळ अपेक्षित आहे. तर जर स्थळ हे महाराष्ट्रातील कुठलं असेल तरी चालेल.
कुठलं चालतं? हो,
हां, सांगली, सातारा, कोल्हापूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी भागाची काही मर्यादा नाही. फक्त तो भारतात नाही परदेशात नोकरी करणारा असावा अशी मुलीच्या वडिलाची आणि मुलीची पण इच्छा आहे. कारण ती त्या वातावरणात वाढली, त्या वातावरणात तिनं जॉब केला. आता तिला तिकडची एक आवड आहे जॉब करायची आणि परदेशात राहायची. असं जर कोणी असेल तर आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. आणि आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. अजून काही सांगायचं?
नाही ठीक आहे.
प्रॉपर्टीच्या बाबतीत काही अपेक्षा? स स श्रीमंतच पाहिजे,
नाही नाही बाकी नाही नाही काही अपेक्षा नाही. परदेशात राहायला राहणारा असावा एवढीच तिची अपेक्षा आहे.
परदेशात असा प्रॉपर्टी असेल नसेल तरी त्याला, असली तर आनंदच असतो कोणत्या मुलीच्या वडिलांना. पण नसेल त्याच्याकडे गा इकडं गाडी नसेल, बंगला नसेल, जमीन नसेल तरी चालेल, पण तो नोकरीला मात्र परदेशात असावा. असं जर कोणी असेल तर संपर्क करा. मुलगी सध्या छत्रपती संभाजीनगरला आलेली आहे आणि आता लग्न होईपर्यंत ते इथंच थांबणार आहे. वडिलाची इच्छा आहे, आता याची मर्यादा असते लग्नाची, तर योग्य वेळेमध्ये लग्न व्हावं म्हणून त्यांनी मुलीला सांगितलं की आता लग्न जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत आपण एकदा सर्चिंग करू. कारण परदेशात मुलं गेले का पाहण्याच्या कार्यक्रमाला ज्या अडचणी येतात तर त्या अडचणी येऊ नये म्हणून ते आता इथं थांबलेली आहे. तर अनुरूप जोडीदार जो असेल, मुलगा तिच्या अनुरूपतेप्रमाणे असावा, ती दिसायला सुंदर आहे तर मुलगाही हँडसम असावा. ही एक जनरली अपेक्षा ही प्रत्येकाचीच आईवडिलाची मुलीची असते, तशी तिची पण आहेच. तर असं कोणी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. टाकू ना YouTube channel, Instagram, Facebook, काही काही अडचणी, कारण कसं आहे माझ्याकडे जो डाटा आहे आता तो आपला महाराष्ट्राचा आहे.
Yes, yes. काही अडचण नाही. टाका.
हां, आता महाराष्ट्र सोडून भारत, भारत सोडून आता परदेशात शोधायचं तर मग थोडंसं क यूट्यूब चॅनलद्वारे, इंस्टाग्रामद्वारे ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली त्यांना मग मी तुमचा फोटो बायोडाटा देणार, त्यांची तुम्हाला मग सविस्तर माहिती.
टाका. टाका.
अजून काही माहिती पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा, सगळी सविस्तर माहिती मिळून जाईल.